नमस्कार, या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, बऱ्याच दिवसापासून मी व्हिडिओ बनवू शकलो नाही, त्याबद्दल मी दिलगीर व्यक्त करतो. आणि आजचा महत्त्वाचा विषय म्हणजे ST महामंडळामध्ये काम करणाऱ्या चालक वाहकाच्या संदर्भात. आणि यामध्ये उपमहाव्यवस्थापक नियंत्रण समिती क्रमांक 3 नागपूर यांनी 15 जानेवारी 2024 रोजी एक परिपत्रक जारी केलेलं आहे. आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून चालक वाहकावर एक नवीन नियम लागू करण्याबाबतचे धोरणं ST प्रशासनाचे दिसत आहेत. तर बघूया या परिपत्रकामध्ये नेमकं आहे काय, की प्रशासनाचं म्हणणं आहे की कामगिरीवर आपण असताना चालक वाहक जेव्हा कामगिरी करतात, कामगिरीवर असताना ज्या गणवेश ठरवून दिलेला आहे त्या गणवेशावर नावाची प्लेट, नेम प्लेट आणि आपला बॅज बिल्ला लावणे हे बंधनकारक असतानासुद्धा याचे पालन कोणीच करत नाही. आणि आपल्या चालक वाहक कामगिरी करत असताना कामगिरीवर त्यांची वर्तवणूक किंवा त्यांच्या तक्रारी हे प्रवाशांना प्रशासनापर्यंत पोहोचायच्या असल्यास ते प्रवाशांना प्रशासनापर्यंत पोहोचणं शक्य होत नाही, कारण त्यांच्या नावाची ओळख होत नाही. त्याच्यामुळं असं हे प्रशासनाचं धोरण आहे. आणि हे धोरण लक्षात घेऊन 15 जानेवारी 2024 रोजी उपमहाव्यवस्थापक नियंत्रण समिती क्रमांक 3 नागपूर यांनी नागपूर विभागामध्ये म्हणजे भंडारा, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, अकोला, अमरावती या विभागामध्ये काम करणाऱ्या चालक वाहकासाठी हे नवीन परिपत्रक काढलेलं आहे. आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून नियम चालक वाहकावर जरी लागू होत असेल तरी या परिपत्रकाच्या बाबतीतून आगाराचे आगार व्यवस्थापक, वाहतूक नियंत्रक तसेच वाहतूक पर्यवेक्षक यांनासुद्धा या परिपत्रकाच्या माध्यमातून सूचना दिलेल्या आहेत. आता त्यांना काय सूचना दिलेल्या आहेत की कामगिरीवर चालक वाहक हे कामगिरीवर जाण्या अगोदर त्यांच्या ठरवून दिलेल्या गणवेशावर त्यांच्या नावाची पाटी, त्यांचा नेमप्लेट, बॅज बिल्ला लावलेला आहे का याची खातरजमा करून मगच त्यांना पुढील कामगिरीवर पाठवावे. आणि याची अंमलबजावणी 31 जानेवारी 2024पर्यंत करण्यात यावे अशा सूचना आगाराच्या आगार व्यवस्थापकांना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. आणि याबाबत जर कोणी कसूर केला, चालक असो, वाहक असो किंवा इतर कोणी असो, पर्यवेक्षक असो, वाहतूक नियंत्रक असो किंवा आगाराचे आगार व्यवस्थापक असो, याच्यामध्ये कसूर केल्यास यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल असे या परिपत्रकामध्ये म्हटले आहे. तर मित्र हो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर इतरांनाही शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन, तोपर्यंत जय हिंद.